एका शेतकऱ्याला ट्रॅक्टरने नांगरणी करत असताना मोठा खजिना सापडला, पण त्यानंतर या शेतकऱ्याने जे केलं ते पाहून संपूर्ण देश हादरला. खजिन्याचा इतका मोठा हंडा की जो आजपर्यंत कुणाला सापडला नव्हता. संपूर्ण देशाचं कर्ज फिटलं असतं इतका मोठा खजिना त्या हंड्यामध्ये होता. पण या अडाणी शेतकऱ्याने केलं असं काही जे पाहून सरकार झुकलं. नेमकं काय केलं या शेतकऱ्याने? काय होतं त्या हंड्यामध्ये? त्या हंड्याचं शेतकऱ्याने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. शेतकरी म्हणजे कष्ट आणि मातीचं नातं. ही गोष्ट आहे विजयची. आपल्यासारखाच एक साधा प्रामाणिक शेतकरी. रोजच्या सारखा तो आपल्या शेतात नांगरणी करत होता. त्याला वाटलं आजचा दिवसही इतर दिवसांसारखाच असेल, पण त्याच्या नशिबात आज काहीतरी वेगळंच लिहिलेलं होतं. नियती त्याच्या आयुष्यात एक असं दार उघडणार होती ज्याच्या आत करोडो रुपयांची संपत्ती दडलेली होती. देशाच्या इतिहासातल्या सगळ्यात मोठा खजिना त्याला गवसणार होता. अचानक ट्रॅक्टरचा वेग थांबला. विजय खाली उतरला. पाहतो तर काय, एक मोठं काळं भांड दिसलं, एका हंड्याच्या आकाराचं. त्याने हातानेच तो हंडा हलवण्याचा खूप प्रयत्न केला. त्याच्या शेजारची माती काढली, पण तो हंडा इतका जड होता की तो त्याला एक इंचही हलेना. विजयच्या डोक्यात अनेक विचार येत होते. त्याला वाटलं हंडा साधा नाहीये, यात काहीतरी मौल्यवान वस्तू असणार. त्याला एकंदरीत परिस्थिती लक्षात आली. शेजारच्या शेतामध्ये लोक काम करत होते आणि लोक देखील त्याच्याकडे लक्ष येऊ शकत होतं, म्हणून त्याने कोणाला आवाज दिला नाही. अगदी शांततेत शांत डोक्याने त्याने विचार केला आणि त्यानंतर विजयने तात्काळ एक निर्णय घेतला. या हंड्याला बाहेर काढण्यासाठी आपल्याला ट्रॅक्टरची मदत घ्यावी लागेल. त्याने ट्रॅक्टरला दोरी बांधली आणि हंडा बाहेर काढला. हंडा खूपच मोठा होता. आजूबाजूला कुणीच नव्हतं. लोक होते पण लक्ष कुणाचं नव्हतं. हे पाहून त्याने हंडा एका जुन्या गोणपाटाने झाकला आणि सरळ घरी नेला. त्याला गावातल्या कुणालाही कळू द्यायचं नव्हतं. शांतपणे घरी पोचून त्याने तो हंडा त्याच्या घरातल्या एका बंद खोलीत लपून ठेवला, जिथे धान्याची पोती होती आणि कापूस देखील होता. तर त्याने त्या पाठीमागे तो हंडा लपवला. आता विजयने हंडा लपवला होता, पण त्याच्या चेहऱ्यावरची चिंता लपली नव्हती. त्याच्या डोक्यात अनेक विचार होते. त्याला वाटत होतं कुणाला जर समजलं तर पुढे काय होईल? हा खजिना सरकार जप्त करून गेला, आपल्याला काय मिळणार नाही. त्याची बायको राधा त्याला पाहते आणि तिला काहीतरी वेगळं जाणवते, पण तो काहीच सांगत नाही. ती त्याला विचारत राहते की तुम्ही शेतातून आल्यापासून खूप चिंतेत आहात. तुम्ही नेमकं त्या खोलीमध्ये असं काय ठेवलेलं आहे की ज्यामुळे तुम्ही आम्हाला तिथे जाऊ देत नाही? तेव्हा तो म्हणाला काहीच नाही. रात्री जेवण झालं. जेवण झाल्यानंतर राधाने त्याला पुन्हा एकदा विचारलं, अहो आज काय झालंय तुम्हाला? दिवसभर इतके शांत का आहात? टेन्शनमध्ये काय आहेत? आणि तुम्ही त्या घरामध्ये नेमकं असं काय ठेवलंय? विजयने लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण राधाने त्याला सोडलं नाही. शेवटी विजयने तिला त्या पडक्या खोलीत घेऊन गेला आणि तो हंडा दाखवला. राधाचे डोळे विस्फारले आणि ती त्या हंड्याकडे बघू लागली आश्चर्यचकित होऊन. यात नक्की खूप धन असेल असे विचार तिच्या मनात आले, पण विजयने तिला शांत केलं. आता याबद्दल कुणाला सांगू नकोस, योग्य वेळ पाहून याबद्दल आपण विचार करू, तो म्हणाला. पण राधाच्या पोटात हे रहस्य जास्त दिवस राहिलं नाही.
राधाने तिच्या शेजारच्या मैत्रिणीला म्हणजे पारूला सांगितलं. पारूने तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला आणि पाहता पाहता ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. गावात सगळीकडे विजय आणि त्याच्या हंड्याची चर्चा सुरू झाली. पण विजयला काही याची कल्पना नव्हती. लोक दबक्या आवाजात विजयच्या घरात हंडा आहे अशी चर्चा करायचे. विजय कुठून चालला का गप बसायचे. विजय जवळ आला की दुसरा विषय बदलायचे. पण लोकांना त्याच्या घरात हंडा हे माहिती होतं. आता तो हंडा इतका मोठा होता की जवळपास एक रूम त्याला पूर्ण लागत होती. आणि त्या हंड्यामध्ये काय असेल दररोज विजय विचार करायचा. त्याला भीती होती की जर ही माहिती बाहेर कळली तर हा हंडा जप्त केला जाईल आणि आपल्याला काहीच मिळणार नाही. एक दिवशी विजय नेहमीप्रमाणे दाढी करायला गेला. दाढी करायला बसल्यानंतर त्याच्या पाठीमागे लोक हळू आवाजात बोलत होते. त्यांच्या बोलण्यातून त्याला कळलं की विजयकडे गुप्तधनाचा हंडा आहे असं ते गुपचूप आवाजात बोलत होते. त्याला खूप भीती वाटली. त्याला वाटलं आता पोलीस येतील, तहसीलदार येतील, प्रशासन येईल, हंडा जप्त करतील. पण विजयने केलं असं की ज्याची कल्पना कुणीच करू शकत नव्हती. विजयला थोडीशी भीती वाटली. विजयच्या काळजात धस झालं. त्याला कळलं की आता हे रहस्य लपलं नाहीये. त्याने दाढीवाल्याला घाई करायला लावली, पटकन दाढी कर. तो गडबडीत घरी आला. त्याच्या डोक्यात विचार येत होते, आता काय करावं, हंडा फोडून त्यात काय बघावं की हा हंडा घेऊन इथून पळून जावं. त्याला काही समजत नव्हतं. विजयच्या मनात गोंधळ अजून संपला नव्हता. लोक चर्चा करू लागले होते. त्याला भीती वाटत होती की लोकांनी जर पोलिसांना सांगितलं तर आपल्याला अटक होईल. भरपूर गोंधळ सुरू होता. रात्रभर त्याला काय झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी लवकर उठूनच तो शेतात काम करायला गेला. काम करत असताना त्याला लांबून पोलिसाची गाडी येताना दिसली. ती गाडी हळूहळू रस्त्याने येत होती. एक शेत ओलांडलं, दुसरं ओलांडलं, तिसरं ओलांडलं. हळूहळू गाडी त्याच्या शेतात येऊन थांबली. प्रत्येक शेताच्या कडेला थांबत होती. विजयच्या काळजाची धडधड वाढली. दाढी करताना ऐकलेली कुजबूज त्याला आठवली. लोकांनी तक्रार केली असेल का? लोकांनी पोलिसांना सांगितलं असेल का? असे विचार त्याच्या मनात येऊ लागले. त्याची छाती धडधडत होती. पोलिसांची गाडी आता थेट त्याच्या घरासमोर येऊन थांबली. विजयच्या काळजाचं पाणी झालं. त्याला वाटलं आता आपला विषय संपला. आता काय करू, इथूनच पळून जाऊ का? तो विचार करू लागला. त्याने पाहिलं गाडीतून 4-5 पोलीस उतरले. त्याच्या घराच्या दिशेने चालू लागले. प्रत्येक पावलागणिक त्याच्या हृदयाचे ठोके वाढत होते. पोलिसांनी घराला घेराव घातला असं त्याला वाटलं. एक पोलिसांनी दरवाजा वाजवला. राधा बाहेर आली. पोलिसांनी तिच्याशी काहीतरी चर्चा केली. विजयला वाटलं पोलिसांनी तिला माझ्याबद्दल विचारलं असावं आणि मग जे घडलं ते पाहून विजयचे हात पाय गळाले. राधाने पोलिसांशी बोलताना त्याच्या ट्रॅक्टरकडे हात करून काहीतरी दाखवलं. विजयला वाटलं माझ्या बायकोने पोलिसांना हंड्याबद्दल सांगून दिलं, आता सगळं संपलं. त्याचं अंग लटलट कापायला लागलं. त्याला समजत नव्हतं आता काय करावं. त्याला चक्कर आल्यासारखं झालं होतं. काही सेकंदातच एक अनाकलनीय गोष्ट घडली. तो हळूहळू लपत लपत त्या ठिकाणी त्याच्या घराच्या दिशेने निघाला होता. त्याला वाटलं आता पोलिसांसमोर जाऊन आपण कबूल करावं, पण पुढे जाऊन परत त्याचा तो त्या ठिकाणी हे झाला आणि तो एका झाडामागे लपला. आता पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने चालू लागले, पण ते ट्रॅक्टर तिथे गेले, ट्रॅक्टरच्या जवळ गेले. तो झाडामागून पाहत होता. त्याला वाटलं आता ट्रॅक्टरपाशी ते त्या ठिकाणी पाहतील, मला तिथे तपासतील आणि मला अटक करतील की काय अशी त्याला भीती होती. पण झालं वेगळंच. पोलीस ट्रॅक्टरच्या दिशेने गेले खरे, पण ते ट्रॅक्टरच्या बाजूनं पुढे निघून गेले. त्यांना ट्रॅक्टरमध्ये काहीच रस नव्हता. पुढे एक मोठं झाड होतं, त्याच्या दिशेने गेले आणि तिथून ते परत पुढे निघून गेले. 4-5 शेतं पलीकडे पुढे टाळून ते पुढे निघून गेले. विजयला थोडासा धीर आला. हे नक्की काय होतं, काय चाललंय असे विचार त्याच्या मनात आले. पोलीस निघून गेल्यानंतर विजयने हळूच झाडामागून निघून आपल्या घराकडे धाव घेतली. त्याने राधाचा दरवाजा वाजवला आणि विचारलं, राधा काय झालं, पोलीस का आले होते? तेव्हा राधानं त्याला सांगितलं की गावात एक चोर पळाला आहे आणि तो या दिशेने आला आहे की नाही हे विचारायला ते आले होते. विजयला पोलिसांची भीती गेली, पण त्या क्षणी त्याच्या मनात दाढीवाल्याच्या दुकानात ऐकलेली दुसरी गोष्ट आठवली. लोकांनी केलेली कुजबूज त्याच्या कानावर पडली होती. गुप्तधनाचं रक्षण करणारा एक राक्षस असतो आणि बळी दिल्याशिवाय तो शांत होत नाही आणि कुणीही जर बळी न देता ते धन जर मिळवलं तर त्यांच्या घराचं वाटोळं होतं. आता विजयच्या मनात पोलिसांपेक्षा राक्षसाची भीती वाढली होती. त्याला वाटलं जर हा हंडा त्या राक्षसाच्या ताब्यात असेल आणि त्याने माझ्या कुटुंबाला काही केलं तर, आपल्या मुलाबाळावर काही संकट आलं तर. विजयच्या मनात विचाराचं वादळ सुरू झालं. त्याला आता एकच गोष्ट महत्वाची वाटत होती, ती म्हणजे त्याच्या कुटुंबाची सुरक्षा. हंडा आणि त्यातले पैसे गौण होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याने एक मोठा निर्णय घेतला. त्याने राधाला सांगितलं, मी एक निर्णय घेतला, आपण हा हंडा तहसीलदारांकडे घेऊन जाऊ, कारण हा हंडा माझा नाही तर देशाचा आहे. त्यात जे काही ते सरकारचं देणं योग्य आहे. तो हंडा घेऊन थेट तहसीलदार कार्यालयात पोहोचला. विजयची प्रामाणिकपणाची गोष्ट ऐकून तहसीलदार आणि पोलीस अधिकारी तिथे पोहोचले. त्यांनी हंडा उघडला आणि त्यात जे काही होतं ते पाहून डोळे विस्फारले. सोन्या चांदीच्या मोहरा, नाणी, दागिने, करोडो रुपयांची संपत्ती. विजयने प्रामाणिकपणे ती सगळी संपत्ती सरकारच्या हवाली केली. सरकारने खूप कौतुक केलं. सरकारच्या नियमानुसार विजयला या संपत्तीच्या 5 ते 10% बक्षीस मिळणार होतं, पण खरं बक्षीस त्याला तेव्हाच मिळालं होतं जेव्हा त्याने प्रामाणिकपणाची निवड केली. त्याच्या या निर्णयामुळे फक्त त्यालाच नाही तर आपल्याला देखील सगळ्यात मोठी शिकवण मिळाली. गुप्तधनाचा हंडा मिळाला, पण विजय एका रात्रीत करोडपती होण्याऐवजी एक प्रामाणिक माणूस राहिला आणि याच प्रामाणिकपणाचं फळ त्याला मिळालं. तो हंडा आणि त्यातील नाणी पुरातत्व विभागाकडे पाठवण्यात येणार होती, जिथे त्याचा ऐतिहासिक वारसा शोधला जाणार होता. पण एक शेतकरी अगदी प्रामाणिकपणे वागला हेच या घटनेतून समोर आलं. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.